मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणावरून एका नव्या व्हिडिओसोबत. मी आहे सध्या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील खुलताबाद या तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेल्या मात्र पर्यटकापासून दुर्लक्षित असलेल्या अशा सुलीभंजन या ठिकाणी. आता आम्ही सुलीभंजनच्या अगदी मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि मंदिरामध्ये आल्यानंतर अगोदर आपणाला वाटेतच लागतं. आपण हे जे पाहताय तर ते आहे महादेवाचं मंदिर. आपण इथे आल्यानंतर पहिल्यांदा या मंदिरामध्ये येऊन दर्शन करू शकता आणि त्यानंतरच आपणाला पाठीमागे सध्या सूर्यास्ताची वेळ आहे, त्यामुळे सूर्यसुद्धा मावळतोय आणि ज्या ठिकाणी आपणाला सूर्य दिसतोय तिथंच आहे दत्त मंदिर. तर त्या मंदिरामध्येही आपण जाणार आहोत. तत्पूर्वी या मंदिराकडे येत असताना हा जो काही आजूबाजूचा निसर्गरम्य असा जो काही परिसर आहे तर तो परिसर आपल्या सगळ्यांचंच मन आकर्षित करतो, आपल्या सर्वांनाच तो आपल्या मनमोहित करतो. म्हणजेच काय तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आपणाला जे काही मनाला प्रसन्नता मिळते तर ते तर मिळतेच, सोबतच आपलं देवदर्शनसुद्धा होतं. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊया आणि मंदिर कसं आहे हे सुद्धा मी आता आपणाला दाखवणार आहे. पुढे चालत आल्यानंतर आपणाला ही दिसते तर ती आहे ध्यान साधना कुटी. काहीशा पायऱ्या चढून अजून आपण थोडंसं जसं जसं पुढे जाऊ, पुढे गेल्यानंतर आपणाला सुलीभंजनची ही पाटी लागते आणि रस्त्यांचं बांधकाम ज्या पाहुण्यांच्या हस्ते झाले त्या पाहुण्यांची ही पाटी दिसते. थोड्याशा अजून काही पायऱ्या आपण चढत चढत वर गेल्यानंतर आपण मंदिराच्या अगदी जवळ पोहोचतो आणि आपण पाहता या ठिकाणी पादुका आणि गुरु दत्त महाराजांची ही आपणाला दिसत असलेली पादुका आणि मूर्ती. तर हे जुनं मंदिर होतं आणि ह्या मंदिर प्रामुख्याने आपण पाहताय की या ठिकाणी मंदिरामध्ये मन प्रसन्न करणारी आणि आकर्षित करणारी ही गुरुदत्त यांची ही मूर्ती आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आता आपण नवीन जे काही मंदिर बांधलं गेले तर त्या मंदिराकडे आता आपण जाऊया. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला चारही बाजूने अगदी मन आपल्याला प्रसन्न करणारं असं त्या ठिकाणी वातावरण आहे. भिंतीवर दोन्ही बाजूनी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिमा आहेत. गुरुदेव दत्त महाराजांनी साक्षात नाथांना दर्शन दिलेली प्रतिमा आहे. त्यानंतर नाथांना आणि द्वारकेच्या भक्ताला दास श्रीहरीचे दर्शन दिलेली प्रतिमा आहे. आणि आता आपण पाहताय की प्रामुख्याने जे मुख्य मंदिर आहे तर हे आपण पाहताय गुरु दत्तदेव महाराज आजचं हे नवीन बनलेलं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये आपल्या सगळ्यांनाच मन प्रसन्न करणारी ही गुरु दत्त महाराजांची मूर्ती आपण पाहताय आणि या ठिकाणचे पुजारी सतत त्याची सेवा करतात. हे जे आपण शील पाहताय तर या शिलावर जर का आपण एखादा दगड त्या ठिकाणी असणारा तो घेतला आणि तो जर का त्याच्यावर हलकाशा आवाजामध्ये आपण आपटला तर त्यातून सप्तसुरांचे आवाज निघतात. सा रे ग म प ध निसांचे आवाज आपणाला त्या ठिकाणी ऐकायला मिळतात. तर हे एक विशेष आणि आश्चर्यचकित करणारा हा दगड आपणाला या सुलीभंजन येथे पाहायला मिळतो. तर आपणही आल्यानंतर अवश्य या ठिकाणी सप्तसुरांचे आवाज ऐकायला विसरू नका. आणि अगदी त्याच्या समोरच ही जी काही दत्ताची मूर्ती आहे तर ती सुद्धा आपल्या सगळ्यांनाच मन प्रसन्न करते, आकर्षित करते. आता आजूबाजूचा आपण परिसर पाहूया. आत्ताच आम्ही दत्त मंदिराचं दर्शन घेऊन त्याच्या उजव्या बाजूला आलोय आणि आता सूर्य मावळतीला म्हणजे सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. सूर्य काही क्षणार्धात या ठिकाणी लपणार आहे आणि बाजूचा जर का आसपासचा हा जर का निसर्ग पाहिला तर चंद्राकार ज्या पद्धतीने असावा अर्धा चंद्र, अगदी त्या पद्धतीनं संपूर्ण दरी आम्हाला या ठिकाणी दिसते आहे आणि उंच अशा पहाडावर हे सुप्रसिद्ध असं दत्त मंदिर आहे. तर आपण पाहू शकता हे प्रामुख्याने. ओके, करून आम्ही ज्या बाजूला आलोय तर माझ्यासोबत खास पुण्याहून आलेले आमचे मित्र प्रशांत जोशी आहेत, त्यानंतर प्रशांत जी आहेत, अभिजित आणि स्वतः रेकॉर्डिंग करणारे राकेश वाणी आहेत. तर काय वाटतंय प्रशांत, या निसर्गरम्य वातावरणात देवदर्शन सुद्धा झाले आणि आज मन प्रसन्न करणारं वातावरण आहे, काय सांगचाल या प्रसिद्ध अशा या ठिकाणाबद्दल?
खूप छान वाटतंय. एकतर मी संभाजीनगरमध्ये जवळजवळ दहा वर्ष इथे शिकायला असून देखील मी इथे पहिल्यांदा येतोय आणि खूप छान आहे. आणि इथे बघितलं येताना की रोडचं पण काम चालू आहे, तर आता मंदिराचं पण काम होत आहे.
दर्शन झाल्यानंतर आम्ही वर उंचावर या टेकडीवर आलेलो आहोत आणि आता माझ्यासोबत प्रशांतजी आहेत. तर एक सांगायचंय मला की पर्यटनापासून हे स्थळ थोडंसं दुर्लक्षित राहिले, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे, देवाचं दर्शन सुद्धा होतंय, मात्र येण्यासाठीची जी रस्ता म्हणजे येण्यासाठीचा जो मार्ग लागतो तर तो सद्यस्थिती त्याबद्दल काय सांगाल आणि येणारे जे प्रेक्षक आहेत ते कशा पद्धतीने येऊ शकतील?
हे जे मंदिर आहे हे खुलताबाद रोडपासून आतमध्ये अकरा किलोमीटरवरती आहे. काही वर्षांपूर्वी इथून जे आपले राज्याचे पर्यटन मंत्री होते आदित्य ठाकरे, त्यांच्या हस्ते यांचं उद्घाटन झालं होतं. आता विरोधी पक्षनेते आहेत. दहा कोटी रुपये मंजूर झाले होते. त्या हिशोबाने रस्त्याचं अर्ध काम झालेलं आहे. येणाऱ्या वर्षभरात काम पूर्ण होऊन जाईल आणि या पर्यटन स्थळाला चांगली चालना येऊन जाईल. इथं खूप सारे असे लोक आहेत हिंदू धर्माचे जे या जागेपासून वंचित आहेत, त्यांना आता ही जागा माहीत पडेल, रस्ते येईल, सगळं व्यवस्थित होईल. अपेक्षा करतो की इथं गर्दी वाढेल आणि हिंदू संस्कृतीच्या हिशोबाने जागरूक होईल आणि इथं खूप मोठ्या प्रमाणे पुढील वर्षामध्ये मोठे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम होतील अशी मी अपेक्षा करतो.
ओके.
तर आत्ताच आपण शूलिभंजन येथील दत्त मंदिराचे दर्शन घेतलेले आहे आणि आपल्यासोबत श्री राकेश वाणी आहेत.
नमस्ते.
आणि ते या स्थानाबद्दल माहिती सांगतील.
धन्यवाद प्रशांत. इथलं जे वातावरण आहे सगळ्यात पहिले तुम्ही बघतात माझ्या बाजूला आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्या जे वातावरण जे आहे, जे मंदिर आहे सुलीभंजन, इथं संत एकनाथ महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर साक्षात दत्तगुरूंनी त्यांना इथे दर्शन दिले. तर असं हे पवित्र स्थान इथं आहे आणि आपण खूप लकी आहोत, भाग्यवान आहोत की आपल्या छत्रपती संभाजीनगरपासून खूप जवळ हे स्थान आहे आणि आपल्याला इथे दर्शनाला सगळ्यांना आम्ही मित्रांसोबत आलेलो आहोत. खूप मजा आली. तर असं हे एकंदरीत देवस्थान आहे. तुम्ही जास्तीत जास्त भाविकांनी यावं आणि भाविकांना येण्यासाठी मार्ग चांगला व्हावा यासाठी रोडचं देखील काम चालू आहे. अवघ्या काही महिन्यातच याचं काम पूर्ण होईल आणि नक्की भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं दर्शनाला यावं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत माझा मित्र आहे अभिजित जोशी. आम्ही सुलीभंजन पर्वता या ठिकाणी आलेलो आहे. छान दत्त मंदिर इथं आहे आणि सांगायचं गोष्ट अशी की याच्याच कारमध्ये आलो आहे. खूप छान ड्रायव्हिंग करतो हा. बरं, इथपर्यंत तुम्ही आलो या पवित्र स्थानापर्यंत, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतं?
अ, मुळात सांगायचं झालं म्हणजे लोकांना फक्त वेरूळ, म्हैसमाळ आणि जवळची काही ठिकाणे माहीत आहेत पर्यटन स्थळाबद्दल, पण शुलीभंजनबद्दल जास्त लोकांपर्यंत अजून पोहोच नाही आहे. तर त्या त्याबद्दल सांगायचं झालं सगळ्यात अ, म्हणजे महत्त्वाचं काय की एकदम नैसर्गिक अ, वातावरण आहे, खूप एकदम प्रसन्न वाटतंय. त्यामागची जशी आख्यायिका आहे इथली की अ, महाराजांनी म्हणजे एकनाथ महाराजांनी इथे अ, तपस्या केलेली आहे. तर इथे आल्यानंतर त्याची थोडक्यात प्रचिती येते की ही जागा जी आहे ती कशामुळे पवित्र आहे. ठीक आहे, तर मग अ, माझं तेच म्हणणं आहे की जर का कोणी इथे वेरूळ किंवा वगैरे पुढचा प्लॅन केला भविष्यात तर इथे जरूर एकदा भेट द्या, एकदम सुंदर ठिकाण आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, ही संजीवनी शिला आहे आणि याचं एक महत्व असं आहे की ह्या दगडावर वेगवेगळ्या ठिकाणी जर तुम्ही ह- ह- हळूच आघात केला तर त्याच्यानंतर सप्तसुरांचे वेगवेगळे असे आवाज येतात. सा रे ग म प ध नि सा, तुम्ही ऐकू शकता.